ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मीटरमध्ये छेडछाड करून अडतीस हजारांची वीज चोरी, तासगाव तालुक्यातील हातनूर येथील तिघांविरुद्ध गुन्हा. तासगाव तालुक्यातील काही भागात महावितरणने केलेल्या तपासणी मोहिमेत हातनूर येथील तिघांनी मीटरमध्ये छेडछाड करून अडतीस हजारांची वीज चोरी केल्याचे उघडकीस आले आहे. तिघांविरोधात महावितरणचे स्वप्नील सदामते, राहणार गजराज कॉलनी, गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संशयित सुशांत सुरेश पाटील, लक्ष्मण विठोबा पवार आणि शांतीदेवी आदिनाथ किल्लेदार, सर्व राहणार हातनूर, तालुका तासगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
घटनेची माहिती अशी की महावितरण विभागाने जिल्हास्तरावर वीज ग्राहकांच्या मीटरची तपासणी मोहीम सुरू केली आहे. हातनूर येथे केलेल्या तपासणी मोहिमेत सुशांत पाटील यांनी प्रत्यक्ष वीज वापरापेक्षा कमी नोंद व्हावी या उद्देशाने वीज ग्राहक सुशांत पाटील यांनी वीज जोडणी मीटरमधून सहा हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचे तीनशे एकवीस युनिट वीज चोरी केली. तर लक्ष्मण पवार यांनी देखील आठ हजार तीनशे तीस रुपयांची चारशे सहा युनिट आणि शांतीदेवी किल्लेदार यांनी बावीस हजार पाचशे रुपयांची आठशे नव्वद युनिट वीज चोरल्याचं उघडकीस आलं आहे. हा प्रकार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.